आताच काम आवरलं, थोडस बसा म्हणलं. कपडे वाळा ना, कपडे आणून टाका लागन. इकडं पावसाचं झालं वातावरण, पाऊस येतो काय पण आज. काय शिरपत्र कोण इकडं? हा हे बाय. कोणी मारलं काय? कोणी काय बोललं काय? मग मग काय झालं? असं काय तोंड उतरेल दुसऱ्याला? हा असं वाटेल कोणाला हाणलं काय कोण? मग दारू बिरू पैसे नाही काय? हाय मग झालं काय? हा भाकर खायची का? घरी कोण नाही का तुमच्या? जेवते का मग? तर ये बी घरी नाही आता. चला मग भाकर देत तुम्हाला.
नको भाकर नको मला.
मग तुमच्या घरी घेऊन जा अर्धी भाकर आणि जशी भाजी. मग मग काय झालं
तुला खरं मावाला पोटाला दुःख सांगू का?
सांगा ना काय.
मी जेवण आहे दोन घास आणि आरामही करीन, मा सगळं दुखणंच जाईल.
हा मग झालं काय?
तुला राग तर नाही येणार ना मी बोललो?
आता राग काय येणार आहे? शेजारी तुम्ही, शेजारी धर्म आहे, तुम्हाला काय लागत सांगा.
हं?
काय लागत?
मला ना खरं सांगू का, तुझी मामी पाहायची.
हा अय बाबा, काय डोक्यात आहे का? हा काय बोल राहिल? काय दारू पिऊन आला काय?
नाही दारू नाही, सकाळचं नाही पित.
मग मी का बोलले का मामी दाखव म्हणजे काय?
तू मामी दाखव, मी पोटभर जेवण मा आजारच जाईन सगळं.
तो आता माझा नवरा असताना इथं मग सांगितलं असतं कसं मामी राहते.
आज पाहिन उद्या पाहिन आज पाहिन, तू मामी दाखवत नाही तुम्हाला.
काय बोल राहिल? काही वाटत का नाही? काही घालू का डोक्यात? हा मामी दाखव म्हणजे कस काय बोलायला तुमच्या जबान रेटी काय माहिती अशी?
आता कुठं तू नवरा येड आहे ना, मग दाखवलं ना, काय झालं?
मग मा नवरा नाही तर मग काय करू का? आपण तुम्हाला नीट बोलायचं असेल तर थांबायचं, नाही लगेच वाट धरायची. मागं सुद्धा नाही पाहायचं.
हम्म. नाही मला आहे ना,
मान मी चांगल्या खाय घे म्हणून राहिले आणि तो म्हणतो का मामी दाखव.
मी सारखं डोक्यात मला फरक पडायचा वेळ आली.
काय ना?
मी आज तुझी मामी पाहिजे का उद्या तुझी मामी पाहिजे, तू मामी दाखली नाही मला.
नाही तू कोण लागत मला तुला मामी दाखवायला? मा काय संबंध आहे सांग. आता म्हणलं ते म्हणलं, याच्या नंतर अजिबात असं काही काढच नाही माझ्या पुढं. तुला वाटत असं नाही ऐकून घेईन आणि मी काही बोलन.
मला झाली मी कधी तुझी मामी पाहिन कधी पोटभर जेवण.
हे बा नाही तू मराठी कळत नाही का? कायच मामी? हा कायच मामी पाहिजे?
अंगाला काय बिल का ती?
मग काय म्हणून राहिलं मामी दाखव म्हणजे काय?
हं?
बोलू काय मग त्यांना?
फक्त ना मी एक फोटो काढून घेतो आणि मग मग जसं माझ्या डोक्यात ब- ब- बरं वाटन.
मामीचा फोटो काढतो काही लाज वाटते का नाही थोडीफार? काही बोलत का? हा पाहू काही तर लाकूड बिकूड पाहू.
जातो का घरी सुईना?
मग पण लाकडाचं आणि त्याचं काय समज येतो?
पण माणूस खाय घे म्हणतो, माणूस की आम्हाला आम्ही जेव म्हणून राहिलो, तू म्हणतो मामी दाखव.
मी असं वाटतं आता तिचं तोंड दिसन का मग तिचं तोंड दिसन, मी सारखं त्याच गणगणित आहे.
कायच्या कायच्या गणगण मामीच्या?
हं? आज म्हणजे आज पाहिजे का उद्या पाहिजे असं महिन्यापासून मला खत वाटली मामी पाहिजे.
जा ना तिकडे, जा तिकडे, जा को- कोणाच्या मामी पाय तिकडं, आमच्याकडे नाही तर काय आजाबाईचा माणूस घरी नाही का? चाललास तू लगेच तोंड घेऊन, चांगला संदेश आला आहे ना, तर पाहिलं असं यांना कुठं जाताना.
बरं मामीची माय घाट घालून दे आणि मग तू काहीच करू नको, मामी सगळं करीन.
आय बाबा काय करशील काय करशील?
हं? मामीची विचारपूस
मामीची विचारपूस डोक्यात आहे काही?
मग डोक्यात आहे ना, मी मी कुठं डोक्याच्या बाहेर गेलो?
मला नाही वाटत डोक्यात. तो सकाळी सकाळी दारू पिऊन येले माझ्या घरी अजिबात थांबू नको रे, एक तर माणसं नाही कोणी.
बरं मी काय जाऊ दे माझ्या त्यांना काही याड्यात काढू मला.
कस काय येडत काढू राहिले? म्हणजे मी येडत काढू राहिले, मला तुम्ही काढू राहिले?
तो नवरा घरी नाही ना, तेवढंच मला मामी दाखवतो.
हा नाही गडे, याच्यानं डोक्यात दगड घालू काय कोण? काय मामी दाखवशील?
तुझी मामी पाहिली ना मी पाच मिनिटं थांबणार नाही, लगेच चालतोय, फक्त मला मामी दाखव.
आपण थांबतच का आला? थांबच नका ना, मी का तुला बोलायला आलते का भाऊ ये माझ्या घरी?
हं?
हा
अरे नाही परत मला काय म्हणा ना मामी पाहिले सुई
नाही गडे, आज माणसाच्या गोळ्या संपल्या काय? गोळ्यावर दिसू राहील मला.
नाही, आता गोळ्या बिळ्या बंद करून टाकल्या. मामी दिसली का मावला सगळा आजारच गेला.
अरे बाबा मामी कुठं दाखव तुला? तू कोण लागतो मा?
नाही लागत नाही पण मग दाखवलं ना तू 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 काय होणार आहे?
काय म्हणजे असं मामी का दाखवत राहते कोणी कोणाला? हा म्हणजे आम्हाला इज्जतच नाही काही.
तुझ्या नवरा कशी काय दाखवली ती मामी?
काय मानावर का दाखवली मी? मला सांग, तो मानावर आहे ना, मग तो नाही मामी पाहणार तर कोण पाहिजे?
मग मला दाखवलं काय होईल तुला?
पण तुला काय दाखवतो आणि मग काय संबंध आहे?
नाही समज, पण मग आता हाय न जवळच आहे आपण म्हणून.
काय जवळचे नाही, मला माहिती आहे तुम्ही कसे आहे. तुम्ही त्या ठकीच्या घरी जाता, त्या मंदीच्या घरी जाता. आज मा नंबर लावला वाटतं.
ठीक ना, दाखवली ती मामी मला त्या दिवशी.
हा मग ठकीचीच मामी पाहिजे, जा तिकडं ठकीचीच पा.
हा नाही मला तूही पाहायची.
माई तुम्ही ना डोक्यात नाही राहिली, माझ्या नवऱ्याला आवाज देते बरं का, त्या पण तिकडे ते खालच्या रानात जायले, जर आलं ना मात्र पावडं घेऊन पळतच येईन पाय.
हम्म. अरे त्याला अरे त्याला यावंच तिकडे पाहुणे येऊन जाईल.
म्हणजे
हा बरं जाऊ दे, तुला दहा पाच रुपये घे बोलायला लागलं सर.
कायची कायचे पैसे?
मामी दाखवायची.
नाही गडे, असं नाही जायचं. मी ना चुलीतलं लाकूड आणीन बरं का, चुलीतलं चुलीतलं लाकूड.
हं? लाकडं ना लाकडं लाकडाचा मामीचा काय समज आला?
मामीला लाकूड, तुला लाकूड डोक्यात घालीन
अरे डोक्यात घालून काय उपयोग होणार आहे?
मग.
मला ते पाच राहून जाईल ना.
नाही यानं काय लावलं गडे मामी मामी? हा काय मामी?
हं? अगं तुझी मामी याला काय तू काय तू तू काय डोकं पडलं का काय?
आता लय भारी झालं.
मला मला तुझी मामी पाहायची, दुसऱ्याचं उदाहरण देऊ नको.
अबे माय मामी मी तुला काऊन दाखवू?
आणि असं विचारित राहते का मला तुम्ही मामी दाखव. आता मी जर म्हणले तर चालेल का तुम्हाला तुमच्या घरी येऊन?
काय चालेल मला काय नाही, माझ्या घरी सगळं चालत, मला काय अडचण नाही.
काय काय बोला बाय आता माणसाला?
हा
तुम्हाला ना डोकं नाही, तुम्ही निघा बरं इथून.
डोकं आहे ना,
मी सारे गल्लीच सांगा ना माणूस असं बोल राहिलं म्हणून लोक जमा करीन मी.
मग सांग ना मग. उलट चार जण काढून झालंच पाहिजे.
काय मामी पाहिजे?
हा हा मग चार जण काढून जर गेलं मग तू पटकन मामी दाखवशील मला.
मामी नाही भेटायची पाहायला, पण मार भेटन
बरं इकडे नको जा, मध्ये चल, मध्ये दाखवू लागलं सर.
घरात.
हा का बरं?
तू निघतो का आता? म्हणजे घरात घेऊन मामी पाहिजे का आता?
हा
पहिले निघ बरं तू आता, लय झालं तू, चल निघ. निघलं माग नको, निघ इकडे जास्त जा.
नाही नाही असं नाही येड्यावानी करायचं.
म्हणजे
शाचा धर्म आहे, शाचा धर्माला कधी असं नाही म्हणायचं नाही राहत.
शेजार दरम्यान घरात घुसतो का मग आता? हा घरात
आहे का मै दाखवशील का मामी? मै गोष्ट चाल
तू जातो नीट का मार खायचा?
तुला सांगतो मला ना तुझ्या मामीशिवाय करमानच.
हाय बाबा, माय मामी का पाहिलं तो? मामी शिवाय कर म्हणा. माय मामी का पाहिली?
पहिली पाहिली होती ती.
निघ बरं तू शिरपतराव इथून निघ बरं, थांबू नको इथं, लगेच निघ.
हा काय
निघ पहिले इथून. कधी पाहिली मामी? काय चावळतो
तू काय मला मामी दाखवत होती पहिली?
कधी?
मग पहिली
बाबा कोण ऐकलं तर काय म्हणन
तेच काय का नाही लोक काय का माहिती तू कशी मला पहिली मामी दाखवत होती, मग आता दाखवणार काय फरक पडणार आहे?
मग? आणि मी कधी मामी दाखवली?
मग लय वेळा मला मामी दाखवली, भरपूर वेळा दाखवली, मग आता दाखवलं काय होईल?
हा
तू मामी दाखव का मी भाकर खातो तुझ्या घरी दोन घास खाऊ खाऊन जातो.
अरे बाबा बायका नाही तुकडा नाही, निघ
बाय तुझ्या मामी करता मी ना तो पंधरा दिवस आणलं शिवले मावाला फार लहर ये सुद्धा उभा राहता ना मला.
मामीसाठी.
हा तिच्यावर लय माझी होय, आत्तीची होय, आती प्रांजी होय त्या मामी.
अरे खतम. हा ना, हा
मामी जर पाहिली ना डोळ्यानं पाहिली का मावाला सगळं पारणे पेटलं मग.
आता ना तू तिकडे जाय, तिकडे पाय कुठे ते ठकीच्या घरी पाय मामी, नाही तर मंदीच्या घरी पाय. होय बरं निघ.
नाही नाही मामी पाहिली मी हलणारच नाही.
अरे बाबा इथं नाही काही मामी गिम्मी काही.
तुझ्या मामीला पावली, तुझ्या मामीला पावली, हा तुझी मामी तुला पावली ना ती मला दाखवच.
हा म्हणजे लपवली म्हणजे मामी कशी उघडी राहते का मग?
नाही दाखव, मी तसंच येऊन डालणारच नाही.
तू जातो का नाही इथं? काय मामी गिम्मी तू निघ, निघ बर तू.
तू मला हाणलं तरी चालेल. नाही नाही
हे पण मी खरंच आले मग शिरपतराव, तुम्ही मला काही काही बोल राहिले मामा म्हातारे घर नाही म्हणून.
हा नाही नाही तो काहीतरी हटवातपणा चालू आहे.
त्यांनाच आवाज येते, असं नाही ऐकत.
हा तो मामी झाकून ठेवले मला माहिती, मला मला बरेच जण सांगितलं.
मी फोन नाही त्यांना.
हा लाव कोणाला फोन लाव
हॅलो, काय करू राहिले तिकडे वावरात? काय वीस रुपये येईल घरी?
दे मला कधी मी मी बोलतो.
नाही नाही मा नवरा मला बोलते ना,
हॅलो अरे तुझ्या नावावर सगळे मी बोलतो ना. हॅलो शिरपतराव बोलतोय मी. हा तुझ्या घरी आलोय, तुझ्या बायकोची मामी पाहायची मला.
काय वाटत का नाही थोडंफार?
ते दाखिने ना तिला लपूटली.
अरे कधी उघडी करून दाखवायची नाही, असं कुठं राहत असतंय का? हा नाही तसं जेवणार नाही मी. नाही नाही ते जमणार नाही आपल्याला तसं.
काय बाबा इथं काय भाकर बिकर नाही, निघ.
ठेव ठेव.
घे इकडे ते फोन. म्हणजे माया फोन माया नवऱ्याला मी बोलत होते ना, मला त्यांना इकडे बोलायचं होतं घरी.
हम्म. का आला तू आले मग मला तू मामी दाखवणार नाही.
काय आलं म्हणजे मामीने त्याला लाकूड घेतलं असतं त्यांनी.
त्याचं काय समज लाकूड घ्यायचं मी का काय मारामारी केला काय का तू काय अवदळ घेतली?
तू निघ बरं इथून, तू निघ निघ.
नाही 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 जाणार नाही, नाही जाणार मी.
कस काय नाही जाणार? निघ, मा घर आहे, मी पण मी ठरीन ना कोणाला ठेवायचं कोणाला.
हा हा नाही
निघ इथून, अजिबात ते थांबू नको.
तुझ्या मामीची सुई लाव तुझ्या मामी सुई लाव पहिली.
मी दार लावून घेते. नाही काय इथं यायचंच नाही, निघ लगेच.
तुझ्या खरी गाड्या पाहिजे.
काय माणूस आहे बाई, एकच लांब लावून त्या मामी दाखव मामी दाखव.
आणखी लपुटही मामी लागलं सर. मा तू बाहेर ये पहिली, मला मामी पाहून दे, तुझी मामी पाहून दे.
काय बाबा जातो का नाही तू? कस काय बाहेर आहे? नाही गाडी हा ना असं नाही तर थांब, लाकूड सांगते.
लाकूडा नाही तर मुसळा काय मी
किती वेळा सांगितलं जातो का नाही, जातो का नाही तू?
म्या म्या छंद धरला तो धरणारच मी. बाय मी दारू कुठं मध्ये.
तुला पाहिजे ना मामी?
हा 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 नाही हा नको हा नको हा हा बरोबर लावलं होतं.
मामी मामी पाहिजे का? हा मामी पाहतो. हा मग मी मी दार लावून घेतलं होतं ना. मग नाही तो काय काम आहे माझ्या घरी यायचं?
हा तो तू घर लावून मामी दाबून ठेवत असेल, मा मामीला दाबून ठेवत असेल.
काय नाही आमची मामी आम्ही ठरवू, आम्हाला का कोणाला दाखायची कोणाला.
नाही नाही मी पाहिलं सोने जाणार.
कस काय नाही आलं? ए बाबा निघ ना तू.
हा तुम तुमचं लय झालं लय झालं आता आतापर्यंत मी सहन केलं, आता नाही सहन करू शकत मी.
काय सहन केलं आम्ही?
हा तुमचं मी खूप सहन केलं, आता एक मिनिट सहन करू शकत नाही मी.
तर काय सहन केलं आमचं?
जवळ तापलं नव्हतं जवळ आता फुल तापलं.
ह्या बाबू का शेजारी म्हणून आम्ही जाऊन ते तुमचं दरवेळेस बरं का, हे दाखव ते दाखव काय दाखव
काय तर मग का काय दाखवलं जिंकली काय तू?
दाखव म्हणजे माझ्या नवरा घरी नाही तू असं म्हणून राहिला मला.
नसू दे ना घरी म्हणून दाखव मग तुम्ही.
ए बाबा निघ बरं तू, तू निघ, येऊ नको तिथं, घुसशील घरामध्ये, निघ.
नाही नाही जाणार तसं मी जाणार.
तू असं नाही जायचं का?
हा हा चल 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 चल.
चल काय घरी, काय घरी चल, बायकोला सांगते मी. हा ये ना ये घरी आता, ये काय रिकाम ताण डोक्याला. सांग तुला ना तू असं नाही, तू आता लय वेळा झालं, तू मा म्हातारा नसला घरी मग घरी येतो. आज त्या बायकोला सांगते कारनामे कशी.
सांग सांग सांग.
हा मामी
अरे हीच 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 मला पाहिजे होती.
हा काय
मग ही कोण लागली तुझी?
मामी?
मग मी तुला काय म्हणतो, तुझी माई मला दाखव.
हा मग तुमचं घर तुम्हाला माहित नाही का मामी घरी का कुठे?
ती घरी नव्हती ना महिनाभर.
हा मामी मग गावाला गेलता का तुम्ही? मग तुम्ही मामीला पाहायला आलता का माझ्या घरी?
हा हा त्या मागे नाही का आलती का का आला तरी ती तो तो मुक्कामी ठेवली होती ना.
माहीतच नाही ना कधी आल्या का? मग तेव्हा राग राग आले होते.
हा हा मग मला हीच मामी पाहायची होती तर तुला तुला कडे माव धाव होती, मग तुला आमचा परपंच म्हणजे असं वाटत नाही बा.
हा तुमच्या मामीची भांडणं आलते ना, मग तेव्हा आली होती मामी. आली का रुसून असं काय म्हणायचं?
आता तू तू मला काय म्हणती आणि तिला काय म्हणती?
मामा मामी.
मग तुझी मामी मला पाहायची होती असं.
असं सांगा ना मग.
अरे काय बाई आज-
आपण मग तुम्ही माझं माय बायको तुही मामी असं म्हणायचं.
आता तू तोंड भरून मा- तिला मामी म्हणते ना.
मग माय मामीच आहे ना त्या.
बरं तर तुझ्या मामीचं तोंड पाहिलं मी खुश झालो का नाही आता?
हा, तेवढं झालं म्हणा.
हा.
अहो पण मला सांगितलं असतं तर मग मी मला माहित होतं मामी घरी आहे म्हणून. तुम्ही कुठे जायला होते?
अरे मी मी तिथे महिनाभर घरी नव्हते ना, तिचं तोंड पाहिलं मला करमतच नव्हतं.
हा, मला माहिती आहे तुमचं किती जे ते मला माहिती आहे सगळं.
हा.
पण मग तुम्ही मला असं म्हणायचं ना.
तुझ्या मामी लय माझी जीव, लय आत्ती जीव.
मी तर तुम्हाला म्हणलं जेवण खाऊन करा, हे करा.
नाही नाही, आता काय, चला आता घरी जेवू लागलं तुझ्या लाग.
नाही नाही, तुम्ही आता मामी आली ना पाहिजे ना.
हा हा, आले आले.
आणि जा मग तुमच्या तुमच्या घरी.
बरं बरं.
काय माणूस आहे बाई, सांगायचं ना मग आता का बाई माई बायको तुही मामी तुझ्या घरी आली का नाही आली, मला काहीच कळणार ना.